नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. मंडळी, आज आटपाडी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजासुद्धा आला आहे. आणि मंडळी, आज घरणिकीचा राजा गटपास झाला आहे. मंडळी, घरणिकीचा राजा आणि हरण्या ही गाडी आज गटपास झाली. व मंडळी, आज मागील वर्षाच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी घरणिकीचा राजा आणि हरण्या ही गाडी आज खूप सुपरफास्ट पळाली. व नक्की समालोचक काय म्हणाले आपल्या घरणिकीचा राजाला ते ऐकूया. मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सहा सुटला या मैदानातला आणि सहा पळतोय. ज्या सहा मध्ये या ठिकाणी चार गाड्या आणि चार गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सहावा गट विजेता बैलगाडी मालक? पलीकडे शंकर पळतोय, अलीकडे या ठिकाणी हरणे आणि राजा पळतोय. दोघात या ठिकाणी सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व अछूट ड्रायव्हर रेटऱ्याचा. माग गाडी आली होय.
गाडी क्रमांक सहाचा निकाल, गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बाबूशेठ माने घरनिकी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडे पाहिले. मागल्या या ठिकाणी पुसेगावला मैदान झालं होतं, त्या मैदानातला हिंद केसरीचा मानकरी जोड पाहिला, उजवीला पाहिला यमचट फुलेले दोरले बंडनाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी आटपाडी तालुक्याचं भूषण, ज्या बैलाला या ठिकाणी चटणी भाकरीला पैलवान म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं, असा या ठिकाणी बाबूसेठ माने घरणेके, बाळासाहेब माने घरणेके यांचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पळली या ठिकाणी अच्युत ड्रायव्हरना. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र हरण्या आणि राजाची गाडी.
हाच राजा आटपाडी तालुक्याचा, आटपाडी तालुक्याचं नाव बैलगाडी क्षेत्रामध्ये अजरामर झालं. आटपाडी तालुक्यातलं घरणिकी नावाचं एक छोटस गाव. मोरे सरकार, आटपाडी तालुक्यातला माणूस गलाई बांधो म्हणून परराज्यामध्ये गेला, पण या मातीची नाळ त्या लोकांनी कधीच तुटू दिली नाही. या मातीतल्या खेळाला आपलंसं केलं आणि खऱ्या अर्थानं हा खेळ जगभर पोचला. तो आटपाडी तालुक्यातला घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत द्वारलीकरांचा हरण्या. सुंदर गाडी पळाली.
या.